अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. गेले 2 वर्ष झालं आपण हे जे असली चाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात IG साहेब, परत SP साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे असलील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झाला आहे. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे 15 तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून 4-5 कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे, IG साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत. ह्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांना ही 5-5 हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात. मग हे पोलिसांच्यामुळं झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती, जे असली चाळे हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा
आज काय केलं नेमकं तुम्ही?
त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे सांगलीत चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे. आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो.
आज विश्रामबाग पोलीस ठाणे अंतर्गत 3 कॅफेवरती काही लोकांनी हल्ला केला, तिथे काही तोडफोड केली. त्याबद्दल आम्ही त्या घटनास्थळावरती जाऊन पाहणी केली. तिथून काही 16 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याबद्दल ते कुठली संघटनाच्या त्या आरोपीच्या काय कारण होता त्याची चौकशी चालू आहे. गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.